कारण गर्दी प्रचंड झालेले सिद्धरामेश्वरांचे भक्त या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून आपण जय जयकार करूया. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. सगळे म्हणा, जे म्हणतात त्यांचा श्वास पवित्र होतो, त्यांचं जगणं पवित्र होतं, त्यांचं राहणीमान सुधारतं, त्यांच्या व्याधी नष्ट होतात. त्यामुळं आपण सगळे मिळून
हो गर्दी तुमच्यामुळे बघा गर्दी
भगवंताचे नामस्मरण करूया, जय जयकार करूया.
नंदीध्वज आगमन हे उत्तर गेटमधून आतमध्ये होत आहे. उपस्थित सर्व नागरिकांना विनंती की आपण जागेवरती बसून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्यांना अक्षदा सोहळ्याचा लाभ घेता येईल.
नंदीध्वज धारक येत आहेत, सगळ्यांनी रस्ता करून द्यावा.
उपस्थित सर्व solapur नगरातील सर्वसामान्य जनतेला नम्र सूचना की आहे त्या ठिकाणी आपण बसून पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे.
अक्षदा टाकू नये, अक्षदा टाकू नये, नंदीध्वज धारकांच्या डोळ्यात जातात अक्षदा.
हा सोहळा या वर्षीचा हा सोहळा आपण दिल्लीमध्ये देखील साजरा करत. दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, यावर्षी झालेलं काम कोमरी कोल्ह्यामध्ये शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी मल्लय्याला सांगितलं, तीन वेळा हाक मारेल भगवंताला, आला तर ठीक, नाही आला तर समर्पण. हा देखावा देवस्थान पंच कमिटीचे सन्माननीय चेअरमन धर्मराज काराजी साहेबांनी न भूतो न भविष्यती असं या गणपती मंदिराच्या बाजूला तलाव निर्माण केलेले त्या सिद्धेश्वर आणि मल्लय्याच्या मूर्तीकडे पाहत राहिलो की आपण स्वतःला विसरतो, शरीराचं भान राहत नाही, समाधीकडे आपण जात नाही. कारण मल्लय्या आणि सिद्धरामेश्वर या मूर्तीच्या माध्यमातून त्या या तलावामध्ये सिद्धरामेश्वरांनी निर्माण केलेल्या तलावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्याकडे बघत राहावं, आपली स्वप्न साकार करावी आणि सिद्धरामेश्वर हसत मुखानं आपली स्वप्न पूर्ण करणार आहे. आणि म्हणून देवस्थान कमिटीच्या वतीनं मल्लय्या आणि सिद्धरामेश्वरांना भक्तांच्या समोर आणण्याचं काम केलेल्या सन्माननीय धर्मराज काराजी, ज्यांच्या नावातच धर्म आहे, अशा धर्मराज काराजींनी हे हे भक्तांसाठी निर्माण केलंय. समोरचं सभा मंदिराचं कामही जोरानं चालू आहे आणि सुवर्ण मंदिराचं कामही जोरानं चालू आहे. सर्व भक्तांना मी नम्रतापूर्वक विनंती करतो, घरातलं सोनं बाहेर काढा, सिद्धरामेश्वरांच्या चरणी अर्पण करा. पुढच्या वर्षी सुवर्ण मंदिराचं स्वप्न आपण याच देही पाहूया, अशा प्रकारची विनंती करतो. म्हणून शिवयोगी सिद्धरामेश्वर
महाराज की जय जयकार केल्यामुळे तुमचे श्वास पवित्र होतात, तुम्हाला जीवन जगण्यासाठी शक्ती मिळते. म्हणून जीवन जगण्यासाठी आयुष्याबरोबर शक्ती सुद्धा गरजेचं आहे. जर अद्भुत विग्रह अमराधीश्वर अगणित गुणगण अमृत शिवा आनंदामृत आश्रित रक्षक आत्मानंद महेश शिवा. हे तुम्हाला प्रत्येक कार्यात जर जय पाहिजे असेल, विजय पाहिजे असेल तर प्रत्येक भक्तांनी जय जयकार करायचा आहे. हा शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब शिवा सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव सांब. परमपूज्य प्रातस्मरणीय काशी ज्ञानपीठाचे जगामध्ये काय श्रेष्ठ आहे तर ज्ञान श्रेष्ठ आहे. अशा या ज्ञानपीठाचे परमपूज्य प्रातस्मरणीय श्री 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 वंद ಸಾವಿರದ ಎಂಟು डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं शुभागमन होत आहे. हा सुंदर असा विवाह सोहळा इथे संपन्न होत आहे. आल्यानंतर संमती वाचन, हे कुठला कट्टा आहे? संमती. हा, म्हणून याला संमती कट्टा, संमती कट्टा. मती म्हणजे ज्ञान, हा मती म्हणजे ज्ञान, मती म्हणजे बुद्धी. तुमचं मती, तुमची बुद्धी वाढो म्हणून संमती कट्ट्यावर हा सुंदर असा विवाह सोहळा येथे संपन्न होणार आहे. आल्यानंतर आल्यानंतर जे जे खरोखरच सिद्धरामेश्वरांच्या आशीर्वादानं आपण खऱ्या अर्थानं सुखानं समाधानानं जीवन जगतो. दररोज आतापर्यंत रात्री कोणीही उपाशी झोपलेला नाही, कारण सिद्धरामेश्वराची कृपा सर्वावर आहे. म्हणून सर्वांनी जय जयकार करूया. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज
की जय. हर एक भक्त लिंग हर बोला हर sideshawar maharaj की जय. हर एक भक्त लिंग हर बोला हर सिद्धेश्वर की जय. हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. या वर्षी अभिमानाची गोष्ट म्हणजे सोलापूरच्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांची काठी मिरवणूक दिल्लीतील महाराष्ट्र सदनमध्ये झाली. आठ नऊ दहा तारखेला महाराष्ट्रातील दोन हजार अधिकारी या पालखी सोहळ्याला होती. हा अभिमानाचा गोष्ट आहे. विशेष म्हणजे संक्रांत महोत्सव आणि हिवरा पार्टी दिल्लीत महाराष्ट्र सदनमध्ये होती आणि या ठिकाणी आपल्या सोलापूरच्या सिद्धरामेश्वरांची पालखी मिरवणूक तिथल्या आर उमरा आणि सोलापूरचे सुपुत्र सुशीलकुमार गायकवाड साहेबांनी पालखी मिरवणूक दिल्लीमध्ये केली, त्याबद्दल त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. आणि असंच दिल्लीतून आता जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या सिद्धरामेश्वरांचं नाव जाईल यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जगील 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 शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಜಯ ಜಯಕಾರ ಮಾಡೋಣ. ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಶ್ರೀ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರನ ಜಯ ಜಯಕಾರ ಮಾಡೋಣ. ಶ್ರೀ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ ಕಿ. ಅಂತ ಜಳಕದಿಂದ ಮಜನ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಮಜನ ಮಾಡಿ ದುಕಾನದಿಂದ ಕೊಟ್ಟು ಅಷ್ಟಲ್ಲಿಗೆ ಪಡೆದು ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಕದಿ ಕೊಂಡು ಉದೇಶ್ವರ ದೇವರಿಗೆ ಸಹಸ್ರ ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಜನ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ ಶಾಂತ ಜಳಕದಿಂದ ಮಜನ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರಗಳಂತೆ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ರ ವಿನಂತಿ, ಒಂದು ಐದು ನಿಮಿಷ ಎಲ್ಲರೂ ಶಾಂತ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ, सर्वांना नम्र विनंती आहे की आपण आतापर्यंत जे सहकार्य केला शांतते, शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा म्हणजे शांततेची यात्रा, सर्व धर्म समभावाची यात्रा आणि सर्वांच्या सहमतीची यात्रा. सर्व फक्त नंदीध्वज आणि मानकरी आत जातील, कोणीही मंदिरात जाऊ नये. आपल्या सर्वांना विनंती आहे, उद्या संक्रांत, मकर संक्रांत, आपलं मंदिर चोवीस तास खुला, सर्वांनी सहकार्य करा. आज आतमध्ये जाण्याची गर्दी करू नका. ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ, ಸಣ್ಣ ಚಿಕ್ಕಳು ಅದರಂತೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಒಂದು ಐದು ನಿಮಿಷ ಕೂಡ್ರಿ, ಐದು ನಿಮಿಷ ಕೂಡ್ರಿ ಮತ್ತು ನಿವಾಂತ ಪೊಲೀಸ್ प्रशासन त्याचबरोबर सर्व यात्रेचे मानकरी वेळेत वेळ काढून सहकार्य केले, सर्वांचा आभार. येत्या पंधरा तारखेला सार्वजनिक निवडणूक आहे, सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान करा, आपल्या देशाला बळकट करा. नम्र विनंती.
हा, हे सातही नंदी ध्वज आता देवळात जातील. देवळात गेल्यानंतर धार्मिक विधिविधानाला प्रारंभ होईल. त्याच्यानंतर अडुसष्ट लिंगाची परिक्रमा करण्यासाठी हे सातही नंदी ध्वज बाहेर पडतील. यासाठी माझ्या माता भगिनींना कोणीही देवळात यायचं नाही. हा, नाही. बंद बंद बंद. हा, हो, महाराजांना रस्ता करून द्या. काशीपीठाचे महाराज येथे उपस्थित झालेले आहेत, त्यांना रस्ता करून द्या. हा सुंदर असा विवाह सोहळा मोठ्या वैभवानं, अत्यंत उल्हासानं, उत्साहानं.
शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा हा अक्षता सोहळा, कुंभार कन्येच्या मनोकामना पूर्ण करणारी हा सोहळा आणि या सोहळ्याचा आपण सगळेजण साक्षीदार होता. नंदीध्वज अतिशय डौलानं मंदिरामध्ये जात आहेत. आपण सगळ्यांनी नंदीध्वजाचं दर्शन घ्या. जागा लगेच सोडू नका, कारण जाणारे सावकाश सावकाश मंदिराच्या प्रांगणातून बाहेर पडा आणि आपल्या घरी जा. आणि त्यामुळे लहान मुलांची दुखापत होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या जवळचं सोनं नाणं सांभाळा आणि सिद्धरामेश्वराचं नामस्मरण करत आपल्या घरी जा. पुन्हा उद्या उद्याच्या कार्यक्रमाला, परवाच्या कार्यक्रमाला आपल्याला होम मैदानावर यायचंय, त्याचं आमंत्रण मी देवस्थान कमिटी व व्ही तुमच्या वतीनं देतो.
पहा, नंदीध्वज किती वैभवानं हे मंदिरामध्ये जात आहेत. त्यांना विनंती आहे की आपण.
ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು, ಯಾತ್ರೆಯನ್ನು, ಅಕ್ಷತಾ ಸೋಹಳವನ್ನು ಥೇಟ್ ಪ್ರಕ್ಷೇಪಣ ಮಾಡಿ ಅದರಂತೆ ಪ್ರಿಂಟ್ ಮೀಡಿಯಾ, ಇಲೆಕ್ಟ್ರಾನಿಕ್ ಮೀಡಿಯಾ ಎಲ್ಲರಿಗೆ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಂತಂತೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಶಂಖನಾದ ವಾದಕ दोन्ही शंखनाद करणाऱ्या दोन्ही मान्यवरांचा मनपूर्वक आभार. सर्व शंखनाद वादकांचे मनपूर्वक महामुनी सर त्यांच्या टीमचा मनपूर्वक आभार. सनई वादक भीमण्णा जाधवजी आणि त्यांचे टीम यांचे मनपूर्वक आभार. सेवा रुजू केल्याबद्दल दरवर्षीप्रमाणे त्यांचे मनपूर्वक वादवृंद, सर्व पत्रकार, छायाचित्रकार, electronic media, print media, digital media सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार. पोलीस प्रशासन, त्याचबरोबर होमगार्ड प्रशासन, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन, स्वच्छता कर्मचारी, त्याचबरोबर एन एस एस चे विद्यार्थी, स्वच्छतेसाठी सहकार्य करणाऱ्या सर्व टीम यांचाही मनपूर्वक.
अरे थांब, थांब, थांब.
त्यांनी फोटो काढले माझा.